नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. काही पदार्थ असे असतात ना की सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते करायचे म्हटलं की आपल्याला खूप शीण येतो किंवा मग आपल्याकडं एकदम एवढा वेळही नसतो. मग आपल्याला हे पदार्थ हॉटेलमध्ये जाऊन खाणं खूप सोयीस्कर वाटतं. परंतु हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा आपण जर घरी वेळ असेल तेव्हा स्टेप बाय स्टेप या पदार्थांची घरीच तयारी करून ठेवली ना तर हे पदार्थ घरी करणं अगदी सोयीस्कर जातं. यातीलच एका पदार्थाची तयारी आज आपण घरी करणार आहोत. आज आपण पाहतोय रस्सम मसाला पावडर किंवा रस्सम मसाला पूड. म्हणजे जेव्हा केव्हा आपल्याला या हिवाळ्याच्या थंडगार थंडीमध्ये गरमागरम रस्सम प्यायचा असेल ना किंवा मग गरमागरम रस्सम वडा खायचा असेल आणि अशातच आपल्याकडे ही रस्सम पावडर म्हणजे रस्सम मसाला तयार असेल ना तर आपण लगेचच हा गरमागरम वाफवलेला रस्सम किंवा रस्सम वडा घरीच तयार करू शकतो. त्यासाठी हॉटेलमध्ये जाण्याची अजिबात गरज नाहीये. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अगदी घरातच सहजपणे उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून तयार होणारी रस्सम पावडर म्हणजे रस्सम मसाला. झणझणीत चमचमीत चटपटीत रस्सम बनवण्यासाठी प्रथम आपल्याला रस्सम पावडर म्हणजे रस्सम मसाला तयार करावा लागणार आहे. तो कसा करायचा ते आपण पाहूया. आणि हा रस्सम मसाला परफेक्ट बनवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला मोजमापसुद्धा अगदी परफेक्ट घ्यावा लागणार आहे. त्यासाठी हे पहा, आपल्या घरामध्ये दोन आकाराचे चमचे असतात. हा जो मोठ्या आकाराचा चमचा दिसतोय त्याला आपण टेबल स्पून म्हणूया आणि हा जो छोट्या आकाराचा चमचा दिसतोय त्याला आपण टी स्पून म्हणूया. आता रस्सम मसाला पावडर बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूया. 10 सुकलेल्या बेडगी मिरच्या, 5 सुकलेल्या काश्मीर मिरच्या, 5 टेबलस्पून धने, 2 टेबलस्पून हरभरा डाळ, 2 टेबलस्पून तूर डाळ, 3 टेबलस्पून काळी मिरी, 1 टेबलस्पून जिरे, अर्धा टीस्पून मेथी दाणे, अर्धा टीस्पून हिंग आणि 1 टीस्पून साजूक तूप. हे सर्व जिन्नस आपल्याला निवडून साफ करून तर घ्यायचेच आहेत, परंतु मेथीदाणे आणि डाळी आपल्याला ओल्या कापडावर स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या घालायच्यात आणि मंद आचेवर या मिरच्या आपल्याला एकसारख्या 3-4 मिनिटं परतत राहायच्यात. लक्षात ठेवा, या मिरच्या आपल्याला मंद आचेवर एकसारख्या परतत राहायच्यात, म्हणजे गरम करून घ्यायच्यात. यातील सगळं मॉइश्चर उडून जायला हवं. आपल्या मिरच्या अगदी 3-4 मिनिटांमध्ये व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता या मिरच्या आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात आणि याच गरम कढईमध्ये आपल्याला 1 टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. तूप वितळलं की यामध्ये आपल्याला हरभरा डाळ आणि तूर डाळ घालायची आहे आणि या दोन्ही डाळी आपल्याला मंद आचेवर 2-3 मिनिटं एकसारख्या परतत राहायच्यात. लक्षात ठेवा, आपल्याला मोठ्या आचेवर कोणतेच जिन्नस परतून घ्यायचे नाही आहेत. जर आपण हे सर्व जिन्नस मोठ्या आचेवर परतून घेतले ना तर ते सगळे करपतील आणि मग आपल्या सगळ्या मसाल्याची चव बदलेल. त्यामुळे घाई अजिबात करायची नाहीये. अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपल्या डाळींचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपल्या डाळी खमंग भाजून झालेल्या आहेत. आता लगेचच आपल्याला यामध्ये 5 टेबलस्पून काळी मिरी घालायची आहे आणि ती काळी मिरीसुद्धा आपल्याला या डाळींबरोबर 2-3 मिनिटं मंद आचेवर एकसारखी परतत राहायची आहे. आपण 3 टेबलस्पून काळी मिरी वापरली, म्हणजे आपण सगळ्यांपेक्षा काळी मिरी जरा जास्तच वापरली आहे, म्हणून आपण तिखट लाल मिरचीचा वापर केलेला नाही आहे, तर काश्मीरी आणि बेडगी मिरची वापरली आहे. कारण रस्समला झणझणीतपणा आणि जो ठसका येतो ना तो या काळ्या मिरीमुळेच.
आपली काळी मिरीसुद्धा भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला धने, जिरे आणि मेथी दाणे घालायचे आहेत आणि हे तिन्ही जिन्नससुद्धा आपल्याला यांबरोबर 2 मिनटं मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, 2 मिनिटांपेक्षा जास्त हे जिन्नस आपल्याला परतायचे नाही आहेत, अन्यथा सगळे जिन्नस त्यांच्याबरोबर करपून जातील आणि आपल्या सगळ्या मसाल्याची चव बदलेल. हे पहा, 2 मिनिटांनंतर मसाल्यांचा दरवळ घरभर पसरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 10-12 कढीपत्त्याची पानं आणि अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे. गॅस बंद करायचा आहे. कढीपत्ता आणि हिंगसुद्धा आपल्याला या सगळ्यांबरोबर 2 मिनटं एकसारखे परतत राहायचे आहेत. आपण गॅस बंद केलेला आहे, परंतु आपली कढई अजूनही बरीच गरम आहे. या गरम कढईमध्येच आपल्याला कढीपत्ता आणि हिंग या सगळ्यांबरोबर परतून घ्यायचे आहे. 2 मिनटं कढीपत्ता परतून झाल्यानंतर पहा कसा फोल्ड झाला आहे, त्याचा आकारही कमी झाला आहे आणि चुरगळल्यावर त्याचा चुरा देखील होतो. याचा अर्थ आपला कढीपत्ता अगदी परफेक्ट भाजून झालेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. लाल सुक्या मिरच्या आणि आपण परतून घेतलेले सगळे मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे पहा, मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. ऐकलं ना तुम्ही, आपल्या मिरच्या तोडल्यावर कसा कटकन आवाज येतोय, याचा अर्थ आपल्या मिरच्या अगदी पूर्णपणे व्यवस्थित सुकलेल्या आहेत. आता या मिरच्या मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायच्या आहेत आणि याची आपल्याला बारीक पूड तयार करायची आहे. हे पहा, अगदी मिनिटभरातच मिरच्यांची बारीक पावडर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेले सगळे जिन्नस घालायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला या मिरच्यांच्या पावडरबरोबर बारीक करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करताना अधूनमधून मिक्सरचं झाकण काढायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं आतील सगळे जिन्नस एकदा फिरून घ्यायचे आणि पुन्हा बारीक करून घ्यायचे, म्हणजे त्यांना तेल सुटणार नाही आणि आपला मसाला चिकट होणार नाही. जर तुम्ही हे सगळे जिन्नस मंद आचेवर खमंग खरपूस भाजले असतील तर ते लगेचच बारीक होतील, फार वेळ लागणार नाही. हे पहा, अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपले सगळे जिन्नस बारीक झालेले आहेत, परंतु आपल्याला हवे तेवढे अजून बारीक झालेले नाही, थोडीशी भरडसर आहे, म्हणून पुन्हा एकदा मिक्सरवर अर्धा मिनिट फिरवून घेऊया. आणि मिक्सर फिरवताना आपल्याला 2-3 2-3 या स्पीडवर फिरवायचा, एकसारखा फिरवायचा नाही. हे पहा, अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपले सगळे जिन्नस कसे बारीक झालेत. रंग तर पहा किती सुरेख आलाय आणि टेक्स्चरसुद्धा अगदी परफेक्ट आलंय, ना खूप बारीक ना खूप भरड. आपली रस्सम मसाला पावडर तयार झालेली आहे. तयार झालेली ही पावडर आता प्रथम आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची, पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आणि थंड झाल्यानंतर ही रस्सम मसाला पावडर आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये अथवा हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. म्हणजे जेव्हा केव्हा आपल्या मनात येईल ना तेव्हा त्यापासून आपण गरमागरम झणझणीत चटपटीत चमचमीत रस्सम तयार करू शकतो किंवा त्या रस्समबरोबर आपण वडा देखील तयार करू शकतो. म्हणजे आपल्याला रस्सम वडा तयार करायला खूप वेळ लागणार नाही, अगदी पटकन तयार होईल. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रस्सम मसाला पावडर तयार करून पहा. मग आपण त्यापासून रस्सम आणि रस्सम वडा तयार करूया.
तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.